महाविद्यालयांमध्ये आता प्लॅस्टिक बंदी, विद्यापीठ अनुदान आयोगाचे पाऊल. जिल्ह्यातील कोणत्याही महाविद्यालयात आणि विद्यापीठामध्ये आता प्लास्टिकचा वापर करता येणार नाही. प्लास्टिकचा वाढता वापर रोखण्यासाठी आता थेट विद्यापीठ अनुदान आयोगानेच पाऊल उचलले असून विद्यापीठांसह शैक्षणिक संकुलात प्लास्टिक बंदीचा धोरणात्मक निर्णय घेतला आहे. स्वच्छता हीच सेवा या मोहिमेचा एक भाग म्हणून हे पाऊल उचलण्यात आले आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार राष्ट्रीय पातळीवर प्लास्टिक बंदी संदर्भात पावले उचलत आहे. त्या पार्श्वभूमीवर विद्यापीठ अनुदान आयोगानेही शैक्षणिक संकुलामध्ये प्लास्टिक बंदी संदर्भातील मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. देशातील सर्व उच्च शिक्षण संस्थांमध्ये आयोगाने जाहीर केलेल्या मार्गदर्शक सूचना लागू असणार आहेत. प्लास्टिकमुक्त आवार आणि स्वच्छता याला प्रोत्साहन देण्याचा आयोगाचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांच्या सहभागातून शैक्षणिक संकुलात प्लास्टिकमुक्त अभियान राबवण्यात यावे, अशी सूचनाही आयोगाने केली आहे.